तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, काही दिवस झाले आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका फलटणचं रॉकेट म्हणजेच आदत किंग सुंदरचे आत्ताचे काही फेऱ्याचे व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर मग ह्या फेऱ्याचे व्हिडिओ पाहून तुम्हाला सर्वांना प्रश्न पडला असेल की आता आपल्या सर्वांचा लाडका सुंदर आपल्याला नक्की कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे, तसेच सुंदर आपल्याला मागे कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसला होता आणि नक्की काय झालं होतं. तर मित्रांनो, सुंदर आपल्याला दिनांक 21 जून 2024ला म्हणजेच मागच्या वर्षी पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये पळताना दिसला होता. त्यावेळी सुंदरचा पैरा होता लक्ष्मणरावसोबत. तर सुंदर आणि लक्ष्मणरावने गट पास केला होता आणि सेमीफायनलसाठी पात्र ठरले होते. तसेच मित्रांनो, सुंदर आणि लक्ष्मणराव आपल्याला सेमी क्रमांक 6मध्ये पळताना दिसले होते, पण ह्या सेमीमध्ये सुंदर आणि लक्ष्मणरावची हार झाली होती. त्यानंतर काही दिवसांनी सुंदरचा व्यवहार झाला आणि आपल्याला सुंदर हा एक वर्ष झालं पळताना दिसला नाही. पण आत्ता सुंदरचे काही व्हिडिओज आपल्याला समोर येत आहेत, त्यावरून वाटते सुंदर आपल्याला लवकरच मैदानामध्ये पळताना दिसणार. तर नक्की कोणत्या? तर येत्या काही दिवसात आपल्याला माळशिरस येथे दोन मानाचे मैदान पाहायला मिळणार आहेत. एक हिंदकेसरी जुना बैलपोळा मैदान जे की असणार आहे 11 तारखेला, तसेच दुसरे एक्सेस फाटाचं मैदान जे की असणार आहे 16 तारखेला. तर ह्या दोन्हीपैकी एका मैदानामध्ये किंवा दोन्ही मैदानामध्ये आपल्याला सुंदर हा 100% पळताना दिसू शकतो. तर सुंदर तर ह्यापैकी कोणत्या मैदानामध्ये फिक्स आपल्याला पळताना दिसणार, तसेच सुंदरचा पैरा कोण असणार यावर आपल्या चॅनलवर व्हिडिओ येतच राहणार. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करा.